राज्यभरातील आशा स्वयंसेविका आणि गट प्रवर्तक यांचं आंदोलन सुरू आहे. गेल्या 13 दिवसांपासून, आजचा 13वा दिवस हे आझाद मैदानावर राज्यभरातल्या ग्रामीण भागातून आलेल्या आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक या ठिकाणी थांबलेले आहेत. आणि आपण पाहू शकतो की उन्हातान्हात अगदी रात्री पण या महिला या आझाद मैदानात झोपलेल्या आहेत, परंतु कुठल्याही प्रकारची दखल राज्य सरकारकडून घेतली गेलेली नाही. जे आरोग्यमंत्र्यांनी घोषणा केली होती, जे लेखी दिलं होतं त्याचा GR काढावा ही मागणी त्यांची आहे. जो मानधनवाढीचा GR आहे आणि जे आश्वासित केलं होतं त्या प्रकारची मागणीची पूर्तता व्हावी, त्याची अंमलबजावणी करावी, एवढीच मागणी धरून या राज्यभरातील महिला अगदी चंद्रपूरपासून सिंधुदुर्गपर्यंत सर्व ग्रामीण भागातून आलेल्या महिला आहेत. अगदी कोरोना काळामध्ये एक आरोग्य दूत म्हणून या सर्व आशा स्वयंसेविकांनी काम केलेलं आहे. अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील त्यांचं कौतुक केलं होतं, परंतु महाराष्ट्र राज्यात मात्र या आशा स्वयंसेविकांची मागणीची दखल घेतली जात नाही आहे. आपल्यासोबत काही आशा स्वयंसेविका आहेत, काय नेमकी मागणी आहे आणि काय राज्य सरकारकडून दखल घेतली जाते?
या ठिकाणी महाराष्ट्रातल्या हजारोच्या संख्येने आशा आणि गटप्रवर्तक मुंबईच्या आझाद मैदानला गेली 13 दिवस झालं धरणे आंदोलन करतायत. महाराष्ट्र सरकारने माननीय आरोग्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेबांनी आशा ताईंना 7,000 रुपये वाढ आणि गटप्रवर्तक ताईंना दर म्हणजे मिळणाऱ्या मानधनामध्ये 10,000ची वाढ घोषणा केली होती, परंतु 4 महिने होऊन गेली, अद्यापही शासन निर्णय न निघाल्याने संतापलेल्या महिला ह्या 9 तारखेला ठाण्यावर मुख्यमंत्री साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी धडकलेल्या आहेत. मुख्यमंत्री साहेबांसोबत 10 मिनिट चर्चा झाली, परंतु साहेबांनी परत 10 दिवस वेळ मागितलेला होता. अद्याप 13 दिवस उलटून गेले, परंतु सरकारचा कुठलाही GR, शासन GR काढलेला नसल्याने या हजारोच्या संख्येने आपण बघू शकतो महिला संतापलेल्या आहेत. यांचा एकच नारा आहे, जोपर्यंत वाढीव मानधनाचा जो GR आहे, शासन निर्णय आहे, जोपर्यंत आपल्या हातात पडणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, ह्या निश्चय करून या महिला आलेल्या आहेत. खरं तर गेली 13 दिवस झाल्या बेटी बचाओ बेटी पढाओचा नारा देणारा पुरोगामी महाराष्ट्र, महिलांना समानतेची वागणूक देणारा हा महाराष्ट्र आहे, परंतु महाराष्ट्रातल्या या हजारोच्या संख्येनं या बेटी आहेत, या महाराष्ट्राच्या लेकी आहेत. कोरोना काळामध्ये जीवाची बाजी लावून काम केलेले या बेटी आहेत, त्या आज आझाद मैदानावर रात्रंदिवस पडून आहेत, परंतु सरकारने या ठिकाणी दुर्लक्ष केलेलं आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सरकारला या ठिकाणी विनंती करतोय, साहेब आपण जे घोषणा केलेली आहे त्याचा शासन निर्णय द्या, आपलं स्वागत करू आम्ही आणि इथून माघार घेऊ, पण जोपर्यंत शासन निर्णय निघणार नाही तोपर्यंत इथून माघार नाही, हा बुलंद आवाज या महिलांचा आहे.
जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत तुम्ही इथंच थांबणार आहात. काय सरकारशी चर्चा होते, काय नेमकं होतं?
आम्ही इथं जोपर्यंत आमचा निर्णय होणार नाही, शासन निर्णय काढणार नाही, तोपर्यंत आशा गटप्रवर्तक सर्व भगिनी येथून उठणार नाही.
आणि जोपर्यंत आपला त्यांनी जो घोषणा केलेली आहे त्या घोषणेची परिपूर्तता करणार नाही, शासन निर्णय हातात देणार नाही, तोपर्यंत इथून आशा उठणार नाही आणि संप मागे घेणार नाही, हा आमचा निश्चय आहे.
ओके, राज्याच्या ग्रामीण भागामधल्या तुम्ही सगळे महिला, जिल्हा स्तरावर देखील यापूर्वी आंदोलन घेतले गेले, इथं आला तरी देखील अजून दखल घेतली जात नाही.
नमस्कार, मी आनंदी अवघडे. महाराष्ट्रातले 70,000 आशा आणि 3,600 गटप्रवर्तक या गेले 42 दिवस काम बंद आंदोलन सुरू आहे त्यांचं. खरं तर या आशा सेविका या आरोग्य सेवेचं सर्व काम घराघरात पोहोचवणाऱ्या ह्या आशा आरोग्य सेविका आहेत आणि त्यांचं सुपरवायझर करणाऱ्या सुपरवायझर आहेत. खरं तर आरोग्याचं सगळं एवढं महत्त्वाचं काम त्या करतायत, घराघरात त्या लोकांना सेवा पुरवतायत. गेले 42 दिवस हे सगळं काम त्यांचं बंद ठेवून ह्या सगळ्या आंदोलनात उतरलेले आहेत. कोरोना काळात तर चांगलं काम केलेलंच आहे, पण रोजच्या ज्या आरोग्याच्या सेवा आहेत त्या घराघरात पोहोचवण्याचं या काम करतायत. आणि म्हणून सरकारनं यांना 42 दिवस काम बंद आंदोलन सुरू ठेवलंय आणि 13 दिवस झाले आजच्या आज की आझाद मैदानाला त्यांचं आंदोलन सुरू आहे. आणि म्हणून सरकारनं त्यांची घोषणा केल्याप्रमाणे GR काढायला हवा होता. शेवटी मग आमच्याकडे काही पर्याय नसल्यामुळं आणि लवकरच इलेक्शनची आचारसंहिता लागणार आहे. आचारसंहिता लागली की मग घोषणेला काय अर्थ राहणार नाही. ह्या आशाने गटप्रवर्तकांना हातात काहीच मिळणार नाही आहे. आणि म्हणून नाविलाजानं कृती समितीनं हे आंदोलन आम्ही धरणे आंदोलन ठरवलेलं आहे आणि त्याप्रमाणे सगळ्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या आशाने गटप्रवर्तक या ठिकाणी आलेले आहेत. आंदोलन सुरू आहे. GR काढल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही, हा सगळ्यांचा आमचा संघटनेचा आणि आशांचा सुद्धा हा निर्णय आहे.
ओके, आतापर्यंत राज्य सरकारच्या वतीनं कोणी बोलण्यासाठी आलेलं आहे का, काय सांगाल?
आतापर्यंत गेले ते आजचा 13वा दिवस आंदोलन करत आहोत आम्ही, पण अद्यापही अजून राज्य शासनाकडून किंवा कुठल्याही लोकप्रतिनिधींच्याकडून इथंपर्यंत येऊन विचारणा सुद्धा झालेली नाही आहे. आणि ह्या एवढ्या महिला जर आज आपल्या हक्कासाठी इथंपर्यंत येतात तर लोकप्रतिनिधींची पण जबाबदारी होती की त्यांनी आपल्या ग्रामीण स्तरावरून आलेल्या ज्यांना ह्या ग्रामीण भागातल्याच आशाताईंनी महिलांनीच त्यांना इथंपर्यंत एक प्रतिनिधी म्हणून पाठवलेलं आहे, पण त्यांनी आज एक प्रतिनिधित्व त्यांनी आपलं पाळलेलं नाही किंवा ह्या महिलांप्रती आपली कुठली तरी जबाबदारी आहे, या बहिणींना काहीतरी आधार दिला पाहिजे याची कुठलीही त्यांच्यामध्ये आजपर्यंत दिसून आलेली नाही आहे. आणि ह्याचाच आम्ही निषेध करतो. आणि जर आता तुम्हाला हा एवढा मोठा मॉब दिसतोय त्यामध्ये तुम्ही महिलांची जी तीव्रता आहे ती शासनापर्यंत पोहोचावी आणि शासनानं खरोखरच एवढ्या महिलांचा जर विचार केला आणि त्यांना योग्य तो न्याय दिला तर ह्या महिला उद्याच्या काळामध्ये तुमचाही आदर त्याचप्रमाणे करतील. ह्या चॅनलच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छिते.
ओके, धन्यवाद. तर गेल्या 13 दिवसापासून आंदोलन सुरू आहे, परंतु राज्य सरकारवर प्रशासन पातळीवर याची कुठलीही दखल घेतली जात नाही. नेमक्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात कुठल्याही जी एक शिष्टमंडळ येणं गरजेचं आहे, मंत्रिमंडळात त्या संदर्भात बैठक होणं गरजेचं आहे, ते चर्चा होणं गरजेचं आहे, तोडगा काढणं गरजेचं आहे, परंतु त्यासाठीचे प्रयत्न मात्र होताना दिसून येत नाही आहेत. व्हिडिओ सनीसह कृष्णात पाटील, झी मीडिया, मुंबई.